हे राजा, अरे बघा गडबड नाही झाली पाहिजे. मला सांगतो भावांनो की सुंदर असा घोडा मैदानामध्ये आला बघा. याच घोड्यानं अकलूजचा मैदान गाजविलं आणि गुलाचा मानकरी ठेवून आपलं आणि आपल्या मालकाचं नाव साऱ्या महाराष्ट्रामध्ये उज्ज्वल केलं. हा तो Babu sheth gaikwad निसराळकर, तालुका जिल्हा सातारा यांचा डबल महाराष्ट्र केसरी राजा. अरे वागा, गडबड नाही झाली पाहिजे, मान हल्ली पाहिजे, मानावरलं गोंडा हल्लं पाहिजे, तर मान हलवर बारीक झालं पाहिजे हळू. क्या बात आहे राजा, एकदा जाग्यावर लंगडी झाली पाहिजे, गडबड करायची नाही जाग्यावर. क्या बात आहे, शबास, मान हल्ली पाहिजे हळू. क्या बात आहे राजा, त्यालाच म्हणायचं घोडा आणि घोड्याचे मालक. गडबड नाही झाली पाहिजे. नवरदेवाची आजच्या दिवस हौस आहे, नवरदेवाची हवस झाली पाहिजे. पण नवरदेव कसं हलवायचं? क्या बात आहे, गडबड नाही झाली पाहिजे राजा. हॅलो, शबास. चौरगाव यायचं, पण चौरगाव यायच्या अगोदर काय झालं पाहिजे? क्या बात आहे, हातात धरून तर काय बी होतंय. एकदा नाकाने बोलायचं, एकदा नाकाने बोलायचं, साऱ्या पब्लिकांना नाकाने राम राम झाला पाहिजे राजा. गडबड नाही, एकदा बोल.
संकेत नाही आला तुमचा.
क्या बात आहे, शबास. एकदा नाकाने बोलायचं राजा, कसं बोलायचं?
संकेत आज नाही आला. संकेत शेंद्र्याचा का?
क्या बात आहे, अजून एकदा बोल.
तुमच्या कामावर गेला.
शबास, गडबड नाही. शेखर भाऊ जाधव यांच्याकडनं शंभर रुपये बक्षीस आलेला आहे, धन्यवाद. गडबड नाही, मान हलवून बारीक झालं पाहिजे हळू.
शबास. एकदा जाग्यावर लंगडी झाली पाहिजे, गडबड करायची ना राजा. शबास. मान हल्ली पाहिजे मारे घालू. क्या बात आहे. चारी पायरी चौरंगाव घोडा आला पाहिजे, गडबड करायची नाही. चल पुढं. शबास. जाग्यावर मान हल्ली पाहिजे हळू. क्या बात आहे राजा. काय सांगितलं बाबूशेठ की नवरदेवाची आजच्या दिवस हवस आहे, नवरदेवाची हवस झाली पाहिजे. म्हणूनच सांगतो की पुण्यामध्ये शनिवारवाडा, साताऱ्यामध्ये राजवाडा आणि सोनगाल गावाच्या चौकात फक्त घातलाय Babu sheth gaikwad यांच्या राजाने. तर राडा, पण राडा कसा मागणं पगडी झाली पाहिजे, नवरदेव हल्लं पाहिजे. क्या बात आहे. एकदा खाली उतरून साऱ्या पब्लिकांना दोन पाय नमस्कार झाला पाहिजे. कसा झाला पाहिजे? शबास. फोटो आलं. एकदा दोन पाय उचलायचं. क्या बात आहे. अजून एकदा वन्स मोर झाला पाहिजे दोन पायावर कसा जाग्यावर. शबास.